jarange पाटलांच्या आंदोलनाकडे आणि उपोषणाकडे आणि भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण मात्र या सगळ्या दरम्यान त्यांची मुख्य मागणी काय आहे, ती म्हणजे सरसकट सगळ्या मराठ्यांचा obc मध्ये समावेश. आता या मागणीच्या वैधानिक आणि कायदेशीर योग्य अयोग्यतेबाबतही चर्चा ही जोरात सुरू आहे. मुख्य प्रश्न असा आहे की सरसकट मराठ्यांचा obc मध्ये समावेश हा होऊ शकतो का? कायद्याची तरतूद नेमकं काय सांगते? दिवसेंदिवस मात्र हा प्रश्न जास्त अवघड होत चाललेला आहे. आपल्याला कुठल्याही राजकीय पक्षाची बाजू न घेता जर बोलायचं झालं तर फक्त राज्यघटनेमध्ये काय लिहिलं आहे तेच आपण समोर मांडणार आहोत. हा प्रश्न स्वातंत्र्यापूर्वीपासून चालू आहे. घटना समितीमध्ये बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीसला पंडित नेहरूंनी ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडलं. त्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये असं म्हटलेलं आहे की सामाजिक न्यायाची आवश्यकता आहे, दुर्बल घटकांसाठी काही खास तरतुदी करणे गरजेचं आहे आणि तेच आपल्या राज्यघटनेमध्ये केलेलं आहे. उदाहरणार्थ कलम चौदा मध्ये कायदा सगळ्यांना समान आहे असं सांगितलेलं आहे, पण कलम पंधरा मध्ये schedule caste, schedule tribe, backward class, स्त्रिया आणि मुलं ही स्पेशल कॅटेगरीमध्ये जोडलेली आहेत. या विकर सेक्शनसाठी राज्याला खास तरतुदी करता येतील असं लिहिलेलं आहे. त्याच्याखाली रिझर्वेशन हे कलम पंधरा आणि सोळा खाली करता येतं, हे उघड आहे. घटना समितीमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी असं सांगितलं की मी घटना समितीमध्ये का आलो, तर दुर्बल घटक विशेषतः शेड्यूल कास्टच्या प्रगतीसाठी. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की लोकशाही म्हणजे सगळे सारखेच, पण ज्यांच्यावर वर्षानुवर्षे अन्याय झाला, पिढ्यानपिढ्या दडपण आलं, त्यांना वर आणण्यासाठी रिझर्वेशन हे आवश्यक आहे. म्हणूनच त्यांनी रिझर्वेशनची भूमिका घेतली. पण प्रश्न असा येतो की कोणासाठी रिझर्वेशन ठेवायचं आणि किती ठेवायचं? याबाबत आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की समानता हा नियम आहे आणि रिझर्वेशन हा अपवाद आहे. रिझर्वेशन फंडामेंटल राईट्स नाहीये हे प्रथम लक्षात घ्या. समानतेचा अधिकार हा फंडामेंटल राईट आहे, तर रिझर्वेशन ही खास तरतूद आहे. आंबेडकर म्हणाले की अपवाद हा नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही, त्यामुळे रिझर्वेशन पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त देता येणार नाही. हाच मुद्दा इंद्र सहानी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने उचलून धरला आणि सांगितलं की पन्नास टक्क्यांच्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. त्यामुळे आत्ताच्या कायद्याप्रमाणे पन्नास टक्क्यांच्या वर रिझर्वेशन देणं शक्य नाहीये. आता प्रश्न उरतो, मराठा obc मध्ये येतात का? तर ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे. सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्टचा अर्थ सांगितला. पहिलं म्हणजे मागास आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे इम्पेरिकल डेटा उपलब्ध असावा आणि तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येणार नाही. या तीन गोष्टी जर पूर्ण झाल्या तर मराठा समाज obc मध्ये घालता येतो. पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येणार नसल्यामुळे पन्नास टक्क्यांच्या बाहेर मराठ्यांना आरक्षणच देता येणार नाही आणि ते जर मागास असतील असं जर डिक्लेअर झालं तर ते obc मध्ये येतात. आता obc व्याख्या कशी आहे, तर सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, त्यामध्ये ते बसू शकतात.
त्यामुळे jarange patil यांची जी आत्ताची मागणी आहे की आम्हाला रिझर्वेशन हवं आणि तेही obc मधूनच हवं, ही सध्या तरी कायद्याला धरून आहे. आता यातून मार्ग कसा काढायचा हे थोर राजकारणी लोकांनी ठरवायला हवं. शेवटी लक्षात घ्या की politics is the race for power. सत्ता टिकवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी वेड्या वाकड्या मार्गांचा उपयोग केला जातो. तर मी जसं म्हणालो त्याप्रमाणे मागास आयोग हा पाहिजे. त्यांनी मराठा समाजाला मागास ठरवलं पाहिजे, त्याचा इम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे आणि तो कंटेम्पररी असावा, म्हणजेच आत्ताचा, या क्षणाचा, पन्नास वर्षापूर्वीचा चालणार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे आणि ते पन्नास टक्क्यांच्या वर जाता कामा नये, ही राज्यघटनेची पोझिशन आहे. आता साधारणपणे बावीस पॉईंट पाच टक्के हे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आहे, सत्तावीस टक्के हे obc आहे. तर तो जो घटक आहे तो सगळ्यांनी वाटून सामंजस्यपणाने घेतला पाहिजे. ओबीसींना अशी भूमिका घेता येणार नाही की मराठी इथे येऊच नयेत. त्यामुळे हा जो लढा आहे तो obc विरुद्ध मराठा असा राजकीय लढा वाटतोय. आता यामध्ये दोघांनी सामंजस्याची भूमिका घ्यायला हवी, तोडगा काढायला हवा. जे मिळणार ते पन्नास टक्क्यांच्या आतच मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे jarange यांची आत्ताची मागणी बरोबर आहे आणि ती पूर्ण कशी करायची ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. आणि आणखीन एक मुद्दा म्हणजे obc समावेशाच्या बाबतीत बाकी जाती समूहांनी, विशेषतः obc जाती समूहांनी आक्षेप व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे मराठा तज्ज्ञांकडून हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि अन्य जुने संदर्भ दिले जातात. हे संदर्भ जसे कायद्याचे आहेत तसेच जुन्या गॅजेटचे सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे घटना तज्ज्ञांच्या बाबतीत किंवा त्यांच्या आधी शाहू महाराजांपासून अन्य मान्यवरांचे संवाद झाले होते, त्यामध्ये मराठा हा obc मध्ये कसा यायला हवा किंवा त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला पाहिजे हे दाखले मराठी तज्ज्ञ देतात. सांगण्याचा उद्देश असा आहे की मराठ्यांचा obc समावेश ही काही आज पुढे आलेली गोष्ट किंवा मागणी नाहीये, त्याला अनेक वर्षांचा इतिहास आहे. या मागणीची एक स्वतःची उत्क्रांती आहे, विचाराची, थॉट प्रोसेसची ही उत्क्रांती आहे. याकडे आपण कसं बघायला हवं तर याला मागास आयोगाने हे सगळं मान्य करायला हवं. आपण इतिहासामध्ये काय झालं, एव्होल्युशन कसं झालं याला काही महत्त्व नाहीये. त्यांनी काय म्हटलं की या क्षणाला काय स्थिती आहे ती बघायची आहे. मराठा समाज हा सगळा मागास अर्थातच नाही आहेत. जे मंत्री कोटीच्या कोटी इस्टेट असणारे किंवा मर्सडीज किंवा लक्झरियस गाड्यांमध्ये फिरणारे ते मागास नाही आहेत. पण माझ्या किंवा तुमच्या घरी काम करणारी, धुण्या भांड्याला असणारी जी बाई आहे, जी चौथी किंवा पाचवी पास आहे, ती जर मराठा असेल तर ती निश्चितपणे मागास आहे, तिच्यासाठी आरक्षण आवश्यक आहे. त्यामुळे अशा लोकांसाठी म्हणजेच क्रिमिलेयर ओबीसीतला सगळा क्रिमिलेयर काढायला हवा, हा जटिल प्रश्न आहे. त्यामुळे हा राजकारणी लोकांनी मॅच्युरिटी दाखवून सोडायला हवा. इथे घटना तज्ज्ञांचं कामच नाहीये खरं. हा समोपचाराने आणि एकमेकांशी कॉम्प्रोमाइज करून सोडवण्याचा प्रश्न आहे. पण जे मागास मराठा आहेत त्यांना रिझर्वेशन मिळणं आवश्यक आहे आणि टोटल रिझर्वेशन हे पन्नास टक्क्यांच्या वर जाता कामा नये. हे घटनेच्या दगडावरची काळी रेषा आहे. म्हणजेच बहात्तर हा इंद्र सहानी जो नियम दिलेला आहे, म्हणजेच आत्ता तीस वर्षांहून जास्त झालेली आहेत, हा नियम भारतामध्ये मोडता येणार नाही.
जोपर्यंत हे लेजिस्लेचरमध्ये चर्चा चालली आहे किंवा राजकारण्यांच्या लोकांमध्ये जी चर्चा चाललेली आहे तोपर्यंत आपल्याला न्यायालयाकडे जाता येत नाही. विधेयक न्यायालयामध्ये चॅलेंज करता येत नाही. विधेयकाचं रूपांतर जेव्हा कायद्यामध्ये होतं तेव्हा त्यावर गव्हर्नरची सही झाली, राष्ट्रपतींची सही झाली की तो कायदा होतो. कायदा झाला की तो राज्यघटनेशी जुळता आहे की नाही हे पाहण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाकडे आणि हायकोर्टाकडे आहे. आणि तो जर बेसिक स्ट्रक्चरशी म्हणजेच केशवानंद भारती खटल्यात सांगितलेल्या मूलभूत तत्वांच्या विरोधी असेल तर तो अमान्य ठरतो. घटना दुरुस्ती जरी घटनेच्या मूलतत्वांच्या विरुद्ध झाली तर ती घटनाबाह्य ठरवली जाते, जशी आत्तापर्यंत दोन चार वेळा ठरवली गेली. त्यामुळे हा कायदा तुम्ही पास करा, मग तो बरोबर आहे की चूक आहे हे सुप्रीम कोर्ट ठरवेल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेला हा मुद्दा जर तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि या बाबतीत तुमच्या जर काही प्रश्न असेल किंवा काही वैयक्तिक मत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.